पुणे आणि छत्रपती संभाजीनगर ही दोन्ही औद्योगिक, शैक्षणिक आणि ऐतिहासिक शहरे आहेत. सध्या ही दोन्ही शहरे दोनशे बारा पॉईंट पाच किलोमीटर लांबीच्या चार पदरी राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सातशे त्रेपन्न एफ ने जोडलेली आहेत. या रस्त्यावर सध्या अंदाजे नव्वद हजार पी सी यू एवढी वर्दळ आहे. त्यामुळे पुणे आणि छत्रपती संभाजीनगर रस्त्यात खूपच गर्दी होते व प्रवासास दिरंगाई होते. या रस्त्यावर पुणे शहरालगतची हिंजेवाडी I T park, Chakan व Ranjangaon M I D C, Chhatrapati Sambhajinagar शहरालगतची Walunj M I D C, Bidkin Shendra पंचतारांकित M I D C आणि अहमदनगर येथील औद्योगिक क्षेत्र येतात. त्यामुळे सद्यस्थितीत चार पदरी महामार्ग वाहतुकीस खूपच अपुरा पडतोय. या कारणास्तव छत्रपती संभाजीनगर आणि पुणे शहरातील वाहतुकीसाठी अतिरिक्त रस्ता बांधणे ही काळाची गरज ठरली आहे. त्यासाठी शासनाने पुणे आणि छत्रपती संभाजीनगर यांना जोडणारा नवीन ग्रीनफील्ड ग्रीन कॉरिडॉर रस्त्याचे नियोजन केलेले आहे. यावरून एक लाख सत्तावीस हजार तीनशे अठ्ठावन्न पी सी यू एवढी वाहतूक होणे अपेक्षित आहे. हा नवीन सहा पदरी रस्ता पुणे शहराभोवती बांधण्यात येणाऱ्या रिंग रोडपासून सुरू होऊन छत्रपती संभाजीनगर शहराजवळून जाणाऱ्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्गास जोडला जाणार आहे. हा रस्ता पुणे, अहमदनगर, बीड आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून जाईल. हा रस्ता वाहतूक नियंत्रित द्रुतगती दर्जाचा असेल. या रस्त्यास सुरत चेन्नई रस्ता एकशे चाळीस किलोमीटर पाशी छेदेल. तसेच हा रस्ता पुणे बेंगलोर महामार्गाशी पण जोडला जाईल. यामुळे पश्चिम महाराष्ट्राचा आणि मराठवाड्याचा भाग दक्षिण भारत आणि गुजरात राज्यांशी जोडला जाईल. तसेच पुणे परिसर समृद्धी महामार्गाशी जोडला गेल्यामुळे नागपूरशी जवळ येईल. पुणे आणि छत्रपती संभाजीनगर कॉरिडॉरची काही ठळक वैशिष्ट्ये. लांबी दोनशे अडुसष्ट किलोमीटर, सहा पदरी प्रवेश नियंत्रित द्रुतगती मार्ग, संकल्पित वाहतुकीचा वेग एकशे वीस किलोमीटर प्रति तास. शिरूर जिल्हा पुणे येथे बारा किलोमीटर लांबीचा जोड रस्ता. बिडकीन शेंद्रा जिल्हा औरंगाबाद येथे आठ किलोमीटर लांबीचा जोड रस्ता. भूसंपादन तीन हजार सातशे बावन्न हेक्टर आणि भूसंपादनाचा अंदाजित खर्च रुपये चार हजार चारशे सदतीस कोटी रुपये. बांधकामाचा अंदाजित खर्च सात हजार एकशे बत्तीस कोटी रुपये. हा पूर्ण रस्ता ग्रीन कॉरिडॉर म्हणून बांधण्यात येणार आहे.
यामध्ये शून्य कार्बन फुटप्रिंट होण्यासाठी आवश्यक सर्व बाबींचा अंतर्भाव असेल, जसे रस्त्याचे संकल्पन, त्याचं ग्रेड, त्याचे वळण, त्याची रुंदी, ज्यामुळे कार्बन उत्सर्जन कमीत कमी राहील. रस्त्याचे बांधकाम साहित्य पर्यावरण पूरक असेल. रस्त्याची अलाइनमेंट पर्यावरण पूरक असेल. रस्त्याचा वापर करणाऱ्या वाहनातून कमीत कमी कार्बन उत्सर्जन व्हावे असे रस्त्याचे संकल्पन आणि देखभाल दुरुस्ती असेल. निर्माण झालेला कार्बन शोषून घेण्यासाठी संपूर्ण रस्त्याचा परिसर वृक्ष, लतावेली यांनी भरलेला असेल. रस्त्यावरून जाणारी वाहने कार्बन उत्सर्जन विरहित असतील म्हणून फॉसिल इंधनावर चालणारी वाहने कमी होतील या दृष्टीने रस्त्यालगत ईव्ही चार्जिंग स्टेशन उभारण्यात येतील. हायड्रोजन सारख्या इंधनावर चालणाऱ्या वाहनांना रस्त्यावर प्राधान्य देण्यात येईल. अशा अनेक बाबींचा अंतर्भाव करून देशातील प्रथम ग्रीन कॉरिडॉर निर्माण करण्याचे ध्येय शासनाने निश्चित केले आहे. यासाठी महाराष्ट्र इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन स्थापन केले असून या कॉर्पोरेशनद्वारे या रस्त्याची निर्मिती करण्यात येणार आहे. धन्यवाद.